सरकारी.
ते पंचायत समितीला गेले दिले. ते आमचे मित्र काय करते? अरे मित्र तिथे सांगतो आंदोलनाला या, पैसे का घ्या आणि स्वतः इथं काय आराम करत राहिला का? काय तब्येत म्हणते? रामकृष्ण हरी. जागा कुठे मी तर असं वेगळं. मग काय तब्येत म्हणते?
आता काल सरांनी होते
काय काय केलं? बर.
जालना जिल्ह्यामध्ये 500 जागा रिक्त शिक्षकांच्या, तो समिती वर्षाला होतं, शिक्षण मंत्री भरती होत आणि शाळांची नादुरुस्ती झाली, बरेच विद्यार्थी नादुरुस्त खोल्यामध्ये बसतात, गळक्या खोल्या पत्र्या घालतात, तर त्यांची दुरुस्ती करायला पाहिजे. ते थांबलं जवळपास तेव्हा निधी विकास थांबला. प्रमुख मागणी अशी वर्षभरापासून आवाज होती की जालना जिल्ह्यामध्ये 500 पद रिक्त असताना शिव मॅडमनी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी यांनी काय केलं, शिक्षकांना लिपिक केलं, क्लर्काची कामं दिली, जे आमच्या हक्काचे शिक्षक आहे
हा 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 हा. साहेब एक 2 मिनिटात फोन करतो. आमदार साहेब हॅलो, 2 मिनिटात फोन करतो. मी जरा इथं भोकरदन तालुक्यात आहे.
हॅलो.
आमच्या एक शेतकरी आंदोलनाला बसला, त्यांच्याशी बोलतो, फोन करतो गाडीतून.
हो, पंचायत समितीला.
हा बर,
तर क्लर्काची कामं दिली. नंतर आम्ही आयुक्तांपर्यंत उपोषण केलं.
बंगल्यावर साहेबांशी बोलणं झालं का पण?
आयुक्तांनी देखील त्यांना आदेश दिले की तुमच्या शिक्षकांना मूळ पदस्थापनेला पाठवा, शिक्षकांना कार्यालयात ठेवता येत नाही, फक्त शिक्षकांना नियमानं निवडणुकीचं आणि जनगणनेचं काम देता येतं, तर आमचा त्याला विरोध नाही.
कारण मीटिंगला लई उशीर झाला आहे. बरं.
परंतु जे आमच्या हक्काचे शिक्षक आहे, हे शिक्षक यांनी जवळपास जिल्ह्यामध्ये आता पहिले 21 होते, पण आता 11 काढले, पण अजून 10 लोक त्यांनी ठेवलेले.
हो.
तर ते क्लर्काचे काम करतात ऑफिसमध्ये.
माझा
मग क्लर्कचे काम यांनी आणि शासन तरतूद अशी आहे की तिथं MIS coordinator किंवा डाटा ऑपरेटर पद आहे यांच्याकडे, ते भरले पाहिजे. पण यांनी असं म्हणजे चर्चा करून जरी गेलो लोक आमचं कामच होऊ शकत. पण ते काय होऊ लागलं, जे पदवीधर शिक्षक आहे, चांगले जे शिक्षक त्यांनी तिथे थांबून आणि ते पुन्हा आता नाही ठेवले, 8-8 वर्षापासून ठेवले. म्हणजे यांनी आतापर्यंत पर्याय व्यवस्था करायला पाहिजे आयुक्तांचे सुद्धा आदेश, पण ते
बरोबर. शिक्षण मंत्र्यांना आपण याच्या अगोदर या मधल्या काळात काय भेटलो, निवेदन दिली ते?
नोव्हेंबरमध्ये दिलेलं आहे मी शिक्षण मंत्री बोधारे
बर, मग त्यांचं काय आलं?
त्यांचं काही नाही, ते म्हणले मी शिवला आणि त्यांना बोलतो म्हणे, पण मनात असं काही जमतं
हा फक्त जालना जिल्ह्याचा प्रश्न आहे का इतर?
हा फक्त जालना जिल्हा.
अच्छा, फक्त जालन्याचा प्रश्न आहे.
आणि विशेष म्हणजे शिक्षकाला क्लर्कचं काम इतर पूर्ण जिल्ह्यात दिले नाही, फक्त जालना जिल्ह्यात दिलेले आहे 8 वर्षापासून.
त्यासाठी आम्ही कलेक्टरांच्या दालनात पण शाळा भरवली होती एकदा जिल्हाधिकारी साहेबांच्या. त्यावेळेस साहेबांनी 15 दिवसाचं आश्वासन दिलं होतं शिवाय मॅडमनी, ते पूर्ण केलं नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी पूर्ण केलं नाही म्हणून लक्ष वेधण्यासाठी आम्ही रस्त्याच्या झाडाखाली बाजूला शाळा भरवली. ती शाळा भरवली म्हणून मग शिवाय मॅडमचा कुठेतरी उघड झाला. त्यांनी पुन्हा मग 3 दिवसानंतर इथले जे PO आहे त्यांचा अगोदर त्या दिवशी आंदोलना दिवशी रिपोर्ट होता की बाबा आंदोलन शांततेत पार पडलं, पोलीस बंदोबस्त होता, मुलांनी इथं अभ्यास केला. आणि 3 दिवसानंतर माझ्या खोटे गुन्हे दाखल केले पुन्हा की narayan lokhande मानसिक त्रास दिला, मुलांना शारीरिक त्रास दिला, मुलांचं नुकसान केलं. म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी लढतोय तर आमच्यावर गुन्हे दाखल केले. ते आपल्या गुन्ह्याची काही अडचण नाही, समजा सवय झालेली चांगल्या कामासाठी. हां, पण त्यानंतर पुन्हा आयुक्तांचे पण आदेश आहे शिक्षकांना नियमित प्राथमिकता आता उपायुक्तांवर तपासणी, तिची तपासणी बंद झाली. परंतु शिवाय मॅडमच ऐकत नाही आणि आयुक्तांच्या टेबलला फाईल वगैरे गेली. पहिले जे आयुक्त होते मधुकराज अर्दड, त्यांनी तर लगेच ते शिवाय मॅडम ते कारवाईचा प्रस्ताव पण तयार केला होता, पण नंतर ते रिटायर झाले. आता त्यानंतर दिलीप गावडे म्हणून त्यांच्याकडे साताऱ्याकडे
मला या अधिकाऱ्यांचे नंबर द्या, नावं द्या लिहून कागदावरती, कुणाशी बोलायचं ते सांगा मला.
तुम्ही शिव मॅडमलाच बोला.
काल
सर,
शिवाय मॅडम फोन घेणार नाही.
सर, एक मिनिट.
तुम्ही जर आयुक्तांना
माझं म्हणणं असं आहे, मी पत्रकार आहे, तर यांच्या आंदोलनाची दखल म्हणजे वेळोवेळी काही आपले सिल्लोडचे मंत्री अब्दुल सत्तार आणि बरेचसे सत्ताधारी आमदारांनी पण अधिकाऱ्याला सांगूनही अधिकारी याच्याकडे तेरस टोपी दाखवत आहेत.
मंत्री
मग हे या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला किंवा मंत्र्याची ऐकत कोण नाही अधिकारी?
मी पहिल्यांदा भेटायला आलोय, त्यांचं माझं काल बोलणं झालं होतं, त्याच्यामुळे आता ही गोष्ट मी समजून घेतो, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलतोय, नंतर त्यांना काय ते व्यवस्थित सांगतो.
हां.
काल आम्ही रक्ताने पत्र लिहिलं होतं मुख्यमंत्री महोदयांना, ते कमीत कमी म्हणलं होते अधिकाऱ्यांना जाणीव होईल किंवा कारण साहेब ते दखल घ्यायला तयार नाही. श्री मॅडमला यांनी काल फोन केला वर्ष मी नाही राजस्थानच्या, त्या म्हणल्या की आम्ही तिकडे येऊ शकत नाही, येणार असेल तिथे या म्हणे
हो ना.
सीओ म्हणजे कोण आहेत आपले, काही असतील ना?
मुख्य कार्यकारी झडपीच्या.
हो ना.
ZPCO
hello, हां पोचलो पोचलो, मी तिथेच आहे. सीओ क्या नंबर आहे? ते आहेच आहे.
आहे सर. हॅलो, हे इथं उपोषण चालू आहे ना तिथे?
कालचं लाईन
कुठं आहे तुम्ही?
त्यापेक्षा आयुक्तांना जर बोलले तर ठीक राहील, पण आयुक्तांनी आदेश काढले नाही.
या इकडं साहेबांच्या बाजूला आहे ना समोर.
गावडे सरांचा नंबर देऊ का आयुक्तांचा?
हा नंबर
कलेक्टर साहेबांचं ऐकत नाही त्या.
70.
ते पांचाळ आहे ना, कोण आहे आता?
नाही, कलेक्टर पानशा साहेब आहे.
येतो
ते कलेक्टर
तो कलेक्टरशी बोलू म्हटलं.
शिव मॅडमशी बोला.
कलेक्टर
ZPCO.
ZPCO कोण आहे?
हा
70 वर्ष मी
वर्ष
नाही नाही,
नाव आहे.
ऐकतो साहेब माझ्याकडे पोहोचतो
आयुक्त कोण आहे?
दिलीप गावडे म्हणून
ते कुठे बसतात?
संभाजीनगर, त्यांच्याच आता विषय त्यांनी ऑर्डर का 8108.
संभाजी.
81
81085.
आपल्या परिचित आहे का गावडे साहेब?
आत्ता झाले, 15 दिवस झाले.
साताऱ्याकडे प्रॉपर.
हो का? आयुक्तांची काय पोस्ट आहे, म्हणजे काय म्हणून आयुक्त आहे?
ते विभागीय आयुक्त.
विभागीय आयुक्त. गावडे साहेब, साहेब मी नरेंद्र अण्णासाहेब पाटील बोलतोय, सातारचा माजी विधान परिषद सदस्य आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष. साहेब विषय असा आहे की जालना जिल्ह्याच्या पंचायत समितीमध्ये मी इथे महामंडळाच्या निमित्ताने तहसीलदारला भोकरदनला भेटायला आलो होतो. माझा अण्णासाहेब पाटील महामंडळाचा आढावा बैठक आहे. पंचायत समितीमध्ये आपले शेतकरी बांधव शिक्षकांच्या मुद्द्यावरती आंदोलन करतात आणि आपल्या जालना जिल्ह्याचे CEO जे आहेत मॅडम, काय नाव त्यांचं? वर्षा मॅडम म्हणून आहे, या योग्य प्रतिसाद देत नाही. त्यांची मागणी एकदम रास्त आहे की शिक्षकांना इतर कामामध्ये त्या ठिकाणी घेऊ नये. उदाहरणार्थ निवडणुकीमध्ये घ्यावं असं आपण सगळ्यांनी मान्य केलंय, पण त्या काय करताय शिक्षकांसाठी, म्हणजे या जालना जिल्ह्याचं प्रकरण असं आहे की शिक्षकांना त्या ठिकाणी क्लार्काचा जॉब दिला जातो, त्याच्यामुळे परिणाम शाळेवरती होतोय, स्टुडंटवरती होतोय. आता वारंवार आंदोलन करून पण ते काय मान्य करत नाही, मॅडम पण चांगला प्रतिसाद देत नाही, म्हणून इकडचे शेतकरी मंडळी इथे आता अमरण उपोषणाला बसले जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये. माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्याकडनं काही सूचना जर CEO मॅडमला झाल्या आणि बाबा ते हां, आणि त्यांनी साहेब आहे ना आपल्याला बळीराज फाउंडेशनवरून आहे ना पत्रही दिलेलं आहे, त्यांनी आपली भेटी घेतलेली आहे. मी त्यांनी व्हॉट्सअपवरती ते फोटोही आपल्याला पाठवले. हां, please sir, thank you very much.
आता कमीत कमी त्या माणसाकडून ते थोडं शिवाजी कान उघडले पाहिजे.
हां,
काल आपले विधान परिषदेचे नागपूरचे आमदार आहे ना, त्या यांना बी तो प्रश्न करून जाईल.
आणि एक पत्र आडवाले सुधाकर आडवाले त्यांनी एक पत्र काढलं, लेटर पाडलं त्यांच्या की बाबा प्रतिनियुक्ती करता येत म्हणून अशा तात्काळ रद्द करून उपोषण थांबवले बाबा विनंती केली, त्यांनी ऐकलं.
तिचं नाव काय होतं?
दिलीप गावडे.
हे पत्र आहे ना, मी फोटो काढू
याचं काम आहे म्हणजे तुम्हाला त्यांना
का? त्यांच्या सही शिक्का झालं ना,
हा
त्यांना साहेबाला पूर्ण कॉपी तयार करून देऊन टाका सेट.
बरं बरं मी तुम्हाला जातो PDF माझ्या PDF टाकू तुम्हाला व्हॉट्सअपला
PDF टाका ना. हे पहिलं पान पाठवतो आणि
माझ्याकडे
थोड्या वेळाने टाकतो.
PDF हा थोड्या वेळ टाका ना.
लगेच आम्ही टाकून मोबाईल माझ्याकडे.
बरं चलायचं आम्ही काय करताय मग आता?
हो
माझ्याकडे काय जबाबदारी? मी आता हे बोलून पाठपुरावा करतो, पण आता उपोषणला थांबलं पाहिजे.
जबाबदारी काही नाही मग करा मग नक्की तुमचं आम्ही
जायचं मला बातमी
तिकडं जायचं का?
म्हणून आता आणि आम्हाला जे अपेक्षा होती बुवा ऐकताना तसं
तुम्ही यायचं तर पुढं यायचं ना सर तुम्ही.
पालकांची अपेक्षा बुवा शिक्षण मंत्री किंवा मुख्यमंत्री कानावर घालावा अशा
मी पहिलेच मागं राहिले.
माग माग कसं काय
पद्धतीच्या समस्या करायला
शिव मॅडम साहेब फोन उचलत नाही,
हे येते या समोर.
हो ना, उठतच नाही. आता बघा एक महिन्यापासून काल फोन तर फोन उचलला.
तुमच्या समोरच फोन लावला.
मंत्र्यांना जर आता इथून एक दिवस फोन लावला होता पालकांचा
हा तर काय केसरकर फोन उचलतील का नाही काय माहिती.
ते बी नाही उचलत.
करून बघा फक्त.
काय होतंय मंत्री लोक
आपलं सगळ्याला फोन करू करून दररोज पण
मागं सारखं मग.
फोन उचलत नाही. माझं बोलणं झालं की मी तुम्हाला कळवतो.
हो
हं, मला एक निवेदनची कॉपी द्या, मग मी केसरकर साहेबांशी व्यवस्थितपणे बोलतो, आहे का नाही?
हो हां
हां,
एक बाईट द्या एक सर. एक मिनिट सर.
पुढे पुढे जाईन.
त्यांनी कामं दिल्याची माहिती
किती दिवसापासून उपोषण करतो?
आजचा सातवा दिवस सोमवार.
असा दिवस फाउंडेशन.
बळीराज फाउंडेशनच्या वतीनं आज आपल्या जालना जिल्ह्याच्या शिक्षकांच्या एका प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी गेले 5 दिवस आमचे मित्र आणि बळीराज फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय लोखंडे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या दौऱ्यानिमित्त आज भोकरदन तालुक्याचे तहसीलदार कार्यालय बैठकीमध्ये येत असताना त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी आलो. विभागीय आयुक्त गावडे साहेबांना फोन करून अशी विनंती केलेली आहे की आपण या विषयावरती लक्ष घालावं आणि ज्या आपल्या जालना जिल्ह्याच्या CO आहेत, ज्या CO मॅडमना वेळोवेळी आपले कार्यकर्ते त्यांना भेटून त्यांना हा विषय समजावून सांगून देखील पण शिक्षकांना निवडणुकीच्या पण व्यतिरिक्त इतर कामामध्ये वापरलं जातं, म्हणजे क्लार्कची कामं दिली जाते. यामुळे मुलांच्यावरती विद्यार्थ्यांवरती खूप मोठा परिणाम होतोय. शिक्षकांची जबाबदारी हे मुलांना शिकवण्याचं आहे, परंतु त्यांना जर आपण क्लार्कचं काम दिलं तर शाळेमध्ये जर शिक्षक नसतील तर मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण होणार नाही आणि जर अभ्यासक्रम पूर्ण झाला नाही तर ते नापास होतील, याची काळजी COनी घेतली पाहिजे. परंतु CO या गांभीर्याने पाहत नाही. मी केसरकर साहेबांनाही फोन केला होता, यदाकदाचित ते बैठकीमध्ये असतील, पण मी आजच्या बैठकीच्या माध्यमातून झाल्यानंतर केसरकर साहेबांना फोन करून COच्या या आडमोठी भूमिकेमुळे क्लार्कला म्हणजे विद्यार्थ्यांना क्लार्कची जबाबदारी दिली जाते, ती ताबडतोब थांबवून त्यांना परत शाळेमध्ये त्वरित पाठवण्याचा आदेश करण्यासाठी मी विनंती करणार आहे.
ते असं.
माणूस
फोडून घ्या ना.
हॅलो, म्हणजे ते नारळाचं ग्लासामध्ये दिलं पाहिजे, नाही तर स्ट्रॉ टाकून द्या.
हा ते गिलास घ्या ना एक मध्ये.
फायबर
राहू दे आता.
ग्लास नाही इथं,
थोडं थोडं पाठी मग ग्लास नाही आता याच्यात थोडं थोडं मागे सारखा
थोडं मागं सारखं तुम्ही त्यांना अंगात यांना मागं
हो ना, त्याच्याकडे झालं नवीन मोबाईल.
थोडं भाऊ यांना मागं करा थोडा. नारायणराव थोडं मागं.
हे थोडे असं ग्रुप मोठा करा ना थोडं.
हा ते शिक्षक पालकांना बोला ना, पालकाला हे पालक आहे नारायणराव,
मोठा करा ना ग्रुप.
या ना, हे सारे सारे
पालक पालक या समोर.
पालकाला इटा घ्या ना, असं सरळ घ्या सगळ्याला,
पालकच आहे.
या बाबांना यायचं.
खाली पण सरळ व्हायला लावा सगळ्याला.
या साहेबाकडे देते.
त्या पालक थोडं मागवा तुम्ही.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
हा भाऊ एक मिनिट थांबा सर.
एक मिनिट.
हा हा, घे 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 घे.
हात सोडा तुम्ही, हात सोडा.
हा, काढ काढ फोटो. झालं तुझं?
एक मिनिट,
काढ आता एक मिनिट. हा, ते पत्रकारच होते आमचे.
थोडं थांब, एक मिनिट.
नारायण साहेबाचे आभार मान.
हो, नाही, नक्कीच आभार आहे. कसला आभार, माझी जबाबदारी वाढली आता.
नाही नाही, मी घेतो, मी वेळात वेळ काढून तुम्ही आले तिथे.
आहे मुद्दा विषय नारायण आमचा मित्र आहे.
हा हो हो. तो 2 मिनिटं आभार मानू द्या. आज नरेंद्र पाटील साहेब हे आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये नारायण पाटील लोखंडे यांनी सतत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी चालवलेला लढा 3 वर्षापासून हे संघर्षात आहे, पण या असलं गेल्याचं सरकार याला काही प्रतिसाद दिला नाही, म्हणून आपल्याला साताऱ्यावरून इथं येऊन यानं आपल्या उपोषणाची दखल घेतली.
नारायण तुम्ही
पण आपल्या तालुक्यात जे घडतंय, जिल्ह्यात जे घडतंय यायला काही त्याचं गांभीर्य नाही, म्हणून आपल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं नरेंद्र पाटील साहेब यांचे आभार मानतो आणि असेच आम्हाला कोऱ्हायला इथून पुढं सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
नारायण तुम्ही बोला.
अर्ध्या मिनिटात बोलतो.
हा नारायण,
मराठा समाजाचे क्रांती सूर्य स्वर्गवासी
हा बोला आता.
अण्णासाहेब पाटील साहेब यांचे सुपुत्र तसेच आमचे मार्गदर्शक नरेंद्र पाटील साहेबांनी आज खरं म्हणजे भोकरदन येथे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विचारपूस करण्यासाठी आणि विशेषतः उपोषणाचा पात्र असल्यामुळं त्यांनी भेट घेतली आणि आमच्या प्रमुख मागण्या होत्या, शिक्षकांना नियमबाह्य कामं देऊ नका, क्लर्काची कामं देऊ नका. तर अध्यक्ष महोदयांनी तात्काळ विभाग आयुक्तांना फोन केला, शिक्षण मंत्र्यांनी फोन केला. नक्कीच आम्हाला आशा आहे की येत्या 15 दिवसामध्ये आमचे सर्व प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लागतील. त्यामुळं त्यांनी इथं भेट दिल्याबद्दल मी नरेंद्र पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
ए आपल्याकडनं एक फोटो घे ना सर.
आम्ही साहेबांचं काय यस सर, या हो आम्ही
या तुम्ही त्या शेतकरी कोण आहे या इकडे.
सगळं एक मोठा फोटो घेतो ना तुम्ही सगळ्याचा.
साहेबांपासून संपर्क.
मराठा महासंघ
सरका थोडस बाजूला थोडं बाजूला सरका बरं, मी काढतो फोटो.
काढून घेते.
थोडा असं या ना सगळे सगळे ना.
यायला लागलं, यायला लागलं.
छोटासा एमएस आहे, मोठा फोटो घ्यायचा होता सगळ्या.
या या या. योगेश यांचा नंबर घे ना.
झालं तुझं उपोषण.
त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित घेतलाय ना त्यांचा, फक्त ना रॉ व्हिडिओ द्या त्याला. मला त्या.